हाय सगळ्यांना, तर मी आज खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच खुश आहे बरं का. तर आमच्यात ना एक गिफ्ट येणार आहे, तर मी दाखवणार आहे काय येणार आहे. तर मी खरंच खरंच खूप खुश आहे. आमच्यांनी काय मागवलं माहित नाही, मला म्हणले तुझ्यासाठी सरप्राईज मागवलंय. तर आता येतंय थोड्या वेळात ऑर्डर. खरंच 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 मी खूप खुश आहे बरं का. तर ऑर्डरवाला आलेला आहे, आपण बघू काय आणलंय त्याच्यामध्ये बघतोय. हे बघा, मी वरती पार्सल घेऊन आलेले आहे. मी आता तुम्हाला पार्सल खोलून दाखवते याच्यामध्ये काय आहे. ओपन करणार आहे आरव. ये इकडे ये.
नाही.
चाकू आणलाय मी, चाकूने खोलते. थोडा वरतून कट केला होता. हा, तर बघू शकताय मोबाईल मागवलेला आहे. Oh my God, मी आता तुम्हाला ओपन करून दाखवते. हा, काय मागवलं पप्पानी बघ, मोबाईल मागवला. वाव,
वाव.
ह्याच्यात काय आहे?
हा?
काय आहे ह्याच्यात?
कवर आहे.
अरे बापरे, कवर आहे.
हा. दे.
हा, ए थांब. ओ हो हो हो, तर बघा फ्रेंड असा मागवलाय मोबाईल. हा, स्विच ऑफ खोलतोय का बघूया. अरे वा, ओपन पण झाला.
हो हो.
तर बघू शकताय अशा प्रकारे हे बघा ओपन केलाय. छान आहे ना फिनिशिंग वगैरे मस्त आहे याची. तर आमच्याकडे एकच मोबाईल होता, दोघ जण आम्ही एकच मोबाईल वापरतो. त्याच्यामध्ये बघा चार्जर, पिन वगैरे आलेली आहे. चार्जर पण आलाय, हे बघा चार्जर पण आलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला मोबाईल? तर मी खरंच खूप खुश आहे, कारण आम्ही दोघ जण एकच मोबाईल वापरत होतो. माझ्याकडे मोबाईल नव्हता म्हणून आमच्या ह्यांनी माझ्यासाठी मोबाईल मागवला. बघा खरंच आहो, खरंच thank you thank you बरं का, तुम्ही माझ्यासाठी मोबाईल मागवला. तर त्यांनी मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून काय केलं त्यांनी दुसऱ्याच्या मोबाईलवरून मागवला, मला माहिती होऊ नये म्हणून. आणि जेव्हा ऑर्डर आली तेव्हाच मला त्यांनी फोन करून सांगितलं की आपलं पार्सल आलंय म्हणून. खरंच मला माहिती नव्हतं बरं का की मोबाईल मागवलाय म्हणून. तर खरंच खूप छान मोबाईल आहे बरं का, कॅमेरा पण मस्त आहे याचा. कसा वाटला तुम्हाला मोबाईल नक्की सांगा बरं का.